तब्बल तीस वर्षानंतर शनिदेव तयार करणार केंद्र त्रिकोण राजयोग. पुढील तीन राशींना नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये पैसाच पैसा मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार न्याय आणि कर्माचा दाता शनी ठराविक वेळेनंतर आपली स्थिती बदलतो. शनी सर्वात संथ गतीने म्हणजे तब्बल अडीच वर्षांनी एका राशीतून दुसऱ्या राशीत गोचर करतो. अशा स्थितीत शनीला एका राशीत पुन्हा येण्यासाठी तब्बल तीस वर्ष लागतात. शनी त्याच्या मूळ त्रिकोण राशी म्हणजे स्वगृही कुंभ राशीमध्ये सध्या विराजमान आहेत. यावेळी शनी राजयोगाव्यतिरिक्त केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण करणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमध्ये केंद्र त्रिकोण योग तयार होणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. हा राजयोग नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये काही राशीच्या लोकांसाठी खूपच भाग्यशाली ठरेल. या राशी कोणत्या आहेत ते आत्ता आपण पाहूया. मेष राशीच्या लोकांसाठी केंद्र त्रिकोण राजयोग खूप चांगला सिद्ध होईल. त्याच्या शुभ प्रभावामुळे दोन हजार चोवीसमध्ये मेष राशीच्या लोकांचा आत्मविश्वास खूपच वाढेल. करिअर आणि बिझनेसमध्ये या राशीच्या लोकांना खूपच फायदा होईल. या राशीच्या लोकांची प्रलंबित यापूर्वी अडलेली सर्व कामे यावर्षी पूर्ण होतील. या शुभ योगाच्या प्रभावामुळे मेष राशीच्या लोकांना आता भाग्याची साथ संपूर्णपणे मिळेल. तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद असणार आहे.
सन दोन हजार चोवीसमध्ये तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा अधिक चांगली असणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना केंद्र त्रिकोण राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे बऱ्याच अशा गोष्टी फायदेशीर ठरणार आहेत. या राशीच्या लोकांना व्यवसायामध्ये भरघोस वाढ होणार आहे. नोकरीत असलेल्या लोकांना पदोन्नती व पगारवाढ मिळू शकणार आहे. तसेच या वर्षामध्ये या राशीच्या लोकांना उत्पन्नाचे नवनवीन मार्ग तयार होऊन त्यामधून भरघोस आर्थिक लाभ होण्याचे योग आहेत. नवीन वर्षात मिथुन राशीच्या लोकांना त्यांनी दिलेले उधार पैसे किंवा मिळत नसलेले पैसे यावर्षी मात्र परत मिळतील. या राशीच्या लोकांना गुंतवणुकीतून लाभ मिळतील. शनीच्या कृपेने पुढील वर्षी तुमचं नशीब उजळून निघणार आहे. सिंह राशीच्या लोकांना देखील शनीचा केंद्र त्रिकोण राजयोग भरपूर लाभ देणारा असेल. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी भाग्यशाली वर्ष असणार आहे. हे वर्ष तुम्हाला भरपूर यश मिळवून देईल. पूर्वीच्या अनेक समस्यांपासून यावर्षी तुमची सुटका होणार आहे. या राशीच्या लोकांना सहलीला जाण्याच्या संधी मिळतील. केंद्र त्रिकोण राजयोगाच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या लोकांना दोन हजार चोवीसमध्ये प्रचंड आर्थिक लाभ होतील. या राजयोगाच्या प्रभावामुळे तुमची आर्थिक परिस्थिती खूपच सुधारलेली असणार आहे. यापूर्वी करिअरमध्ये रखडत रखडत चाललेली तुमची गाडी आत्ता सुसाट वेगाने धावू लागेल. करिअरमध्ये तसेच एखादा व्यवसाय असल्यास त्यामध्येही तुम्हाला प्रचंड फायदे होऊन या नव्या वर्षात तुमची भरभराट नक्की होईल.